नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहतोय महानगरपालिका लातूर. याच्या अगोदर बृहन्मुंबई महानगरपालिकेसंदर्भामध्ये पण आपण व्हिडिओ टाकलेला आहे. याशिवाय राष्ट्रीय आरोग्य अभियानतर्फे विविध जिल्ह्यांकरता जाहिराती निघत आहेत, त्यासुद्धा आपल्या चॅनलवरती आपण अपलोड केलेले आहेत, त्यासुद्धा आपल्या चॅनलवरती नक्की पहा. तर आजच्या व्हिडिओमध्ये ना महानगरपालिका भरतीमध्ये लातूर महानगरपालिका आहे, तिथं थेट मुलाखतीद्वारे ही पदं भरली जाणार आहेत. एकूण सत्तावीस पदं आहेत आणि वेतन श्रेणी तीस हजार रुपये ते साठ हजार रुपये वेतन श्रेणी आहे. या संदर्भामध्ये सर्व काही डिटेल्स माहिती पाहण्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो बघा, वैद्यकीय अधिकारी पूर्ण वेळ याच्या चार वॅकन्सी आहेत आणि वैद्यकीय अधिकारी अर्धवेळ याच्या तीन वॅकन्सी आहेत. पूर्णवेळ वैद्यकीय अधिकाऱ्याची सॅलरी ही साठ हजार रुपये प्रति महिना राहील, तर वैद्यकीय अधिकारी अर्धवेळ याची सॅलरी तीस हजार रुपये प्रति महिना राहील. असे एकूण सात वॅकन्सी. याशिवाय पंधरावा वित्त आयोगात अंतर्गत रिक्त पदांचा पॉलिक्लिनिक करता ही जाहिरात आहे. त्याच्यामध्ये बघा फिजिशियनच्या तीन जागा आहेत, त्यानंतर गायनेकोलॉजिस्ट तीन जागा आहेत, पेडिट्रिशियन तीन जागा आहेत, त्यानंतर ऑप्थॅल्मॉलॉजिस्ट दोन जागा आहेत, डर्मॅटॉलॉजिस्ट एक जागा आहे, सायकेट्रिस्ट चार जागा आहेत आणि एंट स्पेशलिस्ट जे आहेत ते चार जागा आहेत. त्याच्यामध्ये सॅलरी पण दिली, to visit once in every night rupees two thousand, दोन हजार रुपये every night to be paid as a fix amount per visit. Per व्हिजिटला दोन हजार रुपये ते देणार आहेत फिजिशियन, गायनेकोलॉजिस्ट, पेडिट्रिशियन, त्यानंतर डर्मेटॉलॉजिस्टसाठी. आणि सायकॅट्रिस्ट आणि एंट स्पेशलिस्ट याच्याकरता बघा per patient checked of his oblique her speciality to maximum पाच हजार रुपये पर व्हिजिट मागे ते देणार आहेत. ह्याशिवाय क्वालिफिकेशन काय पाहिजे बघा, वैद्यकीय अधिकारी पूर्णवेळ याच्याकरता बघा जे क्वालिफिकेशन सगळे आता मी वाचून दाखवणार नाहीये, त्याकरता भरपूर वेळ आपला जाईल, तर तो आपल्याला वेळ वाया घालवायचा नाहीये. सर्वांनी याचा स्क्रीनशॉट काढून घेतला तरी पण चालेल. ओके, तर आता पुढे जाऊया. याच्याकरता वयोमर्यादा ही कमाल वयोमर्यादा ही सत्तर वर्ष आहे. नोकरीचं ठिकाण लातूर आहे आणि मुलाखतीची तारीख ही अकरा जुलै दोन हजार पंचवीस आहे. एक आठवडा अजून शिल्लक आहे. मुलाखतीचा पत्ता हे माननीय आयुक्तांचे कार्यालय महानगरपालिकेमधलं, तिथला हा मुलाखतीचा पत्ता आहे. आणि जी वेबसाईट आहे ज्याच्यावरून ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे ती आहे बघा W W W dot Arogya dot Maharashtra dot G O V dot in. त्यानंतर लातूर महानगरपालिकेची website M C Latur dot O R G. याशिवाय ही जी मूळ जाहिरात आहे ही आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आपण दिलेली आहे, तिथूनही आपण ती डाउनलोड करू शकता. या व्यतिरिक्त आपल्याला काही शंका असल्यास या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा, जेणेकरून आपल्या शंकांचं निरसन आम्ही कमेंट बॉक्समध्ये करण्याचा नक्की प्रयत्न करू. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत रहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.